नमस्कार. बघा, अनेक व्यवसायांची सुरुवात एका चांगल्या अकाउंटिंग सॉफ्टवेअरने होते, बरोबर? पण गंमत अशी आहे की जे सॉफ्टवेअर व्यवसाय वाढायला मदत करतं, तेच पुढे जाऊन प्रगतीतला अडथळा बनू शकतं. आज आपण हेच समजून घेणार आहोत की आपल्या अकाउंटिंग सॉफ्टवेअरच्या पुढे जाण्याची वेळ आता का आली आहे. चला, एका सरळ प्रश्नाने सुरुवात करूया. कधी असं वाटतं का की आपलं जे सध्याचं सॉफ्टवेअर आहे तेच आपल्या प्रगतीच्या आड येत आहे? अनेकदा याचं उत्तर हो असतं, फक्त ते आपल्याला वेळेवर कळत नाही. पहिलं आणि सगळ्यात मोठं लक्षण म्हणजे उशीर. विचार करा, महत्वाचे रिपोर्ट जर वेळेवर मिळालेच नाहीत तर निर्णय कसे घेणार? आणि बिझनेसमध्ये तर वेळेलाच सगळ्यात जास्त किंमत असते, नाही का? दुसरी गोष्ट म्हणजे चुका. जेव्हा खूप सारं काम मॅन्युअली करावं लागतं, तेव्हा डेटा एंट्रीमध्ये चुका होणारच. आणि मग काय, या छोट्या वाटणाऱ्या चुकांमधून मोठं आर्थिक नुकसान होतं. तिसरं कारण जे खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे कॅपिटल ब्लॉक होणं. म्हणजे बघा, आपल्याकडे नक्की किती स्टॉक आहे याची जर अचूक माहिती नसेल तर आपण गरजेपेक्षा जास्त माल भरून ठेवतो. आणि याचा सरळ सरळ अर्थ काय? आपला पैसा, आपलं भांडवल त्या न विकल्या जाणाऱ्या मालामध्ये अडकून पडतं. आणि ह्या सगळ्याचा परिणाम काय होतो? सगळ्यात मोठं नुकसान म्हणजे संधी गमावणं. विचार करा, चुकीच्या माहितीमुळे किंवा माहिती उशिरा मिळाल्यामुळे कितीतरी चांगल्या संधी आपल्या हातातून सहज निसटून जातात. तर मुद्दा हा आहे की जे सॉफ्टवेअर सुरुवातीला आपल्यासाठी सगळ्यात मोठा ॲसेट होतं, तेच आता आपल्या प्रगतीतला सगळ्यात मोठा अडथळा कसं बनतं. यालाच अकाउंटिंग सॉफ्टवेअरचा सापळा असं म्हणतात. म्हणजे आपण नकळतपणे त्यात अडकत जातो. एक साधा प्रश्न विचारून बघा, जे सॉफ्टवेअर फक्त आणि फक्त अकाउंटिंगसाठी बनवलं गेलंय ते खरंच आपला अख्खाच्या अख्खा बिझनेस मॅनेज करू शकेल का? मला वाटतं याचं उत्तर आपल्या सगळ्यांना कुठेतरी माहीतच आहे. मग प्रश्न असा येतो की इतकं सगळं असूनही व्यावसायिक जुन्याच सॉफ्टवेअरला का चिकटून राहतात? याचं एकच कारण आहे, बदलाची भीती. चला तर मग या भीतीमागचं सत्य काय आहे ते जरा समजून घेऊया. बघा, सगळ्यात पहिली भीती असते बदलाची. लोकांना वाटतं की अरे, बदल केला तर धोका आहे, आपला डेटा जाईल. पण सत्य हे आहे की आपला जुना डेटा शंभर टक्के सुरक्षित राहतो. दुसरी भीती, E R P खूप महाग असतं. पण खरं तर त्याचा खर्च आपल्या सध्याच्या सॉफ्टवेअरच्या जवळपास सारखाच असतो. मग वाटतं, अरे बापरे, सगळी जुनी हिस्ट्री जाईल. अजिबात नाही. आपलं जुनं सॉफ्टवेअर रेफरन्ससाठी तसंच राहतं. आणि शेवटची आणि सगळ्यात मोठी भीती की हे खूपच कॉम्प्लेक्स असेल, आपल्याला जमणार नाही. तर असं काहीही नाहीये. यासाठी कोणत्याही टेक्निकल बॅकग्राऊंडची गरज लागत नाही. आणि एक गंमत सांगते, एकदा का ही नवीन सिस्टम वापरायला सुरुवात केली ना की वर्षभरात जुनं सॉफ्टवेअर उघडून बघायची इच्छासुद्धा होणार नाही. इतका हा बदल सोपा आणि फायद्याचा असतो.
ठीक आहे, तर मग आता या भीतीमधून बाहेर येऊया आणि E R पीच्या फायद्यांबद्दल बोलूया. E R P म्हणजे एंटरप्राइज रिसोर्स प्लॅनिंग. बघूया तरी असं काय खास आहे यात, जे आपलं साधं Accounting Software नाही करू शकत. E R P सिस्टममुळे ना आपल्याला मिळतात रिअल टाइम डॅशबोर्ड्स. म्हणजे काय, तर आपल्या व्यवसायाची नाडी अक्षरशः आपल्या हातात येते. स्टॉकची एकदम अचूक माहिती मिळते. रोजची जी किचकट कामं आहेत ती ऑटोमॅटिक होतात. खरेदीपासून विक्रीपर्यंत सगळा हिशोब एकाच ठिकाणी. थोडक्यात सांगायचं तर बिझनेसची सगळी माहिती आपल्या बोटांवर असते आणि मग योग्य वेळी योग्य निर्णय घेणं किती सोपं होतं, नाही का? म्हणजे जर तीन शब्दांत सांगायचं झालं तर E R P म्हणजे व्हिजिबिलिटी, कंट्रोल अँड ग्रोथ. सोप्या भाषेत आपल्या संपूर्ण व्यवसायावर एक स्पष्ट नजर, प्रत्येक गोष्टीवर अचूक नियंत्रण आणि या दोन्हींमुळे होणारी हमखास वाढ. हे तीन शब्दच सगळं काही सांगतात. ओके, मग आता प्रश्न येतो की बाजारात तर अनेक E R P आहेत, मग निवडायचं कोणतं? आणि इथेच B R S software पिक्चरमध्ये येतं. बी आर एसने काय केलंय, तर त्यांनी E R पीला एकदम सोपं बनवलंय. म्हणजे E R पीची सगळी ताकद मिळते, पण त्यातली डोकेदुखी किंवा गुंतागुंत अजिबात नाही. बी आर एस सॉफ्टवेअरबद्दल एक वाक्य अगदी परफेक्ट आहे, ते म्हणजे हे मोठ्या एंटरप्राइज E R P इतकंच पॉवरफुल आहे, पण वापरायला आपल्या सध्याच्या Accounting Software इतकंच सोपं आहे. आणि खरं सांगायचं तर हेच त्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. हे सॉफ्टवेअर ना खास आपल्यासारख्या व्यावसायिकांसाठीच बनवलं गेलं आहे, त्यांच्या रोजच्या गरजा लक्षात घेऊन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी कोणत्याही टेक्निकल ज्ञानाची किंवा तासनतास चालणाऱ्या ट्रेनिंगचीही गरज नाही. कोणीही, अगदी कोणीही फक्त एका आठवड्यात हे आरामात शिकू शकतं. आणि असं नाही की हे फक्त एकाच प्रकारच्या बिझनेससाठी आहे. B R S software retail, wholesale, distribution, service, manufacturing, trading अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवसायांसाठी अगदी परफेक्ट सोल्युशन्स देतं. म्हणजे आपला व्यवसाय कोणताही असो, बी आर एसकडे आपल्यासाठी नक्कीच काहीतरी आहे. तर मग आता आपण आपल्या व्यवसायाला अपग्रेड करण्याबद्दल बोलूया. बघा, हा फक्त एक सॉफ्टवेअर बदलण्यापुरता विषय नाहीये. हा बदल म्हणजे आपल्या मर्यादा ओलांडून शक्यतांच्या एका नवीन जगात पाऊल ठेवण्यासारखा आहे. आपला बिझनेस आता वाढला आहे, आपल्या ग्राहकांच्या अपेक्षाही वाढल्या आहेत. मग अशा वेळी आपलं सॉफ्टवेअर मागे का राहावं? आता वेळ आलीये की आपलं सॉफ्टवेअर आपल्याला फक्त स्पर्धेत टिकून राहायला नाही, तर इतरांच्या पुढे जाण्यासाठी, म्हणजे लीड करण्यासाठी मदत करेल. म्हणून आता प्रश्न हा नाहीये की मी E R पीवर का जाऊ, तर प्रश्न हा आहे की मी किती लवकर जाऊ शकेन, कारण हा बदल आपल्या व्यवसायाच्या भविष्यासाठी खूप खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर मग चला, बी आर एस सॉफ्टवेअरसोबत मिळून आपला व्यवसाय एका योग्य पद्धतीने एका नव्या उंचीवर नेऊया. अधिक माहितीसाठी B R S software tech at the rate outlook dot com या ईमेल I डीवर संपर्क साधा.